आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
प्रचंड मोठी सभा आता सांगलीला मिरजेला चालू आहे. त्या सभेतून मी इथं आलो आणि इथून मला परत आष्टा आणि आष्ट्याहून पुन्हा इस्लामपूरला जायचं आहे आणि माझ्याकडे आता वेळ आहे फक्त अडीच तास. त्यामुळं मी रवी तुपकरांना विनंती केली की मला एक दहा मिनिटं बोलून पुढच्या सभेसाठी जाण्याची परवानगी द्या. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी जे खंबीरपणानं साथ देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या त्यामुळं मी भारावून गेलेलो आहे. खरं तर ही निवडणूक ही एक ऐतिहासिक निवडणूक आहे, कारण ही निवडणूक आहे राजू शेट्टीची निवडणूक नाही. ही निवडणूक खऱ्या अर्थानं लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आलेली मंडळी आहोत. कारण या ठिकाणी या छप्पन पक्षा पक्ष आणि संघटनामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन मोठे पक्ष सोडले तर बाकीचे सगळे छोटे मोठे पक्ष आणि संघटना या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना आहेत, चळवळीतल्या संघटना आहेत. कुणी कामगार चळवळीमध्ये काम करतं, कुणी असंघटित मजुरांच्यासाठी काम करतं, कुणी शेतकरी चळवळीमध्ये काम करतं, कुणी असंघटितांच्यासाठी काम करतं, कुणी ग्राहकांच्यासाठी काम करतं, कुणी अन्य क्षेत्रामध्ये काम करतं, कुणी दलित चळवळीमध्ये काम करतं, कुणी वंचितासाठी काम करतं. या सगळ्यांचं या सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये चळवळी करणाऱ्या कार्यकर्त्यांना एकत्रित यावं का यावं असं वाटलं, कारण गेली चार पाच वर्ष झालं या देशामध्ये ज्या पद्धतीनं आज राजवट चालू आहे, ज्या पद्धतीनं कामकाज चालू आहे, हे बघितल्यानंतर खरोखरच आपला देश हुकुमशाहीच्या दिशेनं निघालाय का काय अशा प्रकारचा संशय यायला कुठेतरी जागा आहे. कारण ज्यावेळी या देशाची निर्मिती झाली, ज्यावेळी या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला आदर्श असे एक संविधान निर्माण करून दिलं, एक घटना निर्माण करून दिली आणि त्या घटनेमुळं अठरा पगड जातीचा असलेला देश, वेगवेगळ्या धर्मांचा असलेला देश या सगळ्यांना एकत्रित बांधून कुणी ठेवला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं बांधून ठेवलं होतं. आणि या देशातल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळण्यासाठी कामकाज कसा असावं, कारभार कसा करावा हे हे ठरवण्यासाठी म्हणून घटनेची चौकट घालून दिली होती. काही घटनात्मक संस्था या देशामध्ये निर्माण झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक असेल, त्याच्यामध्ये नियोजन आयोग असेल, त्याच्यामध्ये वित्त आयोग असेल, त्यामध्ये सुप्रीम कोर्ट असेल, अशा वेगवेगळ्या घटना सीबीआय असेल, घटनात्मक संस्था निर्माण झाल्या की ज्या देशातल्या राजकारणामध्ये काही उलथापालथ झाली तरी सुद्धा त्या आपलं आपलं काम आपल्या पद्धतीनं करत होत्या. परंतु या चार वर्षामध्ये ज्या काही घटना घडल्या, आरबीआयच्या गव्हर्नरनं राजीनामा दिला, सीबीआयच्या संचालकांच्या मध्ये कोर्टबाजी व्हायला लागली आणि एवढंच नव्हे तर सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती पत्रकार परिषद घेऊन म्हणा लागले की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे जे न्याय देणारे तेच न्याय मागायला लागले. अशा प्रकारचा घटनात्मक पेच ज्यावेळी निर्माण होतो त्यावेळी कुठेतरी काहीतरी बिघडलेलं असं वाटायला लागतं. हे चित्र एका बाजूला, दुसऱ्या बाजूला सहा वेळा म्हणजे नव कुठल्या नवख्या माणसाला नव्हे तर सहा सहा वेळा निवडून आलेला अनंतकुमार हेगडे सारखा केंद्रातला एक मंत्री म्हणतो घटना बदलण्यासाठीच आम्ही निवडून आलेलो आहोत आणि तो आम्ही ती आम्ही बदलणारच, अशा प्रकारचं वक्तव्य करतो. साक्षी महाराज सारखा एखादा खासदार उठतो आणि सांगतो की आम्ही जे निवडून आलो पुन्हा पुन्हा आम्हीच निवडून येतो, त्यामुळं सारख्या सारख्या आता निवडणुका घ्यायची गरज नाही, जनतेचा वेळ आणि पैसा खर्च करण्याची गरज नाही, तेव्हा आता निवडणूक घ्यायचीच गरज नाही अशी भूमिका घेतो. आणि या सगळ्या घटना घडत असताना अगदी बारीक सारीक गोष्टीवर प्रतिक्रिया व्यक्त करणारे, कुठल्या नटीचं लग्न झालं दिल्या शुभेच्छा, आणखीन काय झालं केलं ट्विट, अशा प्रकारे बारीक सारीक गोष्टीवर प्रतिक्रिया व्यक्त करणारे, एवढ्या सगळ्या गंभीर घटना घडलेल्या असताना सुद्धा या देशाचे पंतप्रधान काही प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत. सव्वीस जानेवारीला दिल्लीमध्ये देशाची घटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांच्याकडून जाळली जाते तरी आमच्या देशाचे पंतप्रधान काही प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत. याचा अर्थ त्याची या सगळ्या गोष्टीला, या सगळ्या घटनाला त्यांची मूक संमती आहे असा अर्थ निघतो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज देशाची सगळ्या बाबतीत पिछाडी झालेली आहे. कृषी क्षेत्रामध्ये पिछाडी, औद्योगिक क्षेत्रामध्ये पिछाडी, सेवा क्षेत्रामध्ये पिछाडी, देशाच्या अंतर्गत सुरक्षेमध्ये पिछाडी. आणि एवढंच नव्हे तर आज देश एका आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. बेरोजगारी वाढलेली आहे. गेल्या सत्तर वर्षामध्ये सर्वाधिक बेरोजगार निर्माण झालेला काळ कुठला असेल तर तो गेल्या पाच वर्षातला. तीन कोट रुपये करोड महिने वर्षाला रोजगार निर्माण करतो असं सांगून सत्तेवर आलेल्या नरेंद्र मोदींनी बेरोजगार आहे ते रोजगार संपवून टाकले. नोटबंदी फसली, जीएसटी फसली, सगळी सगळी धोरणं फसली. आणि दुर्दैवानं मला आज सांगायला लाज वाटते की या मोदींना निवडून आणण्यामध्ये कुठेतरी खारीचा गावना वाटा आमचा होता. म्हणजे या पातकामध्ये आम्ही कुठेतरी पापी होतो आणि म्हणून या पापक्षरातून बाहेर पडण्यासाठी याच्यातून मुक्त होण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये बंडाचं निशाण रोवणारा देशातला पहिला माणूस मी होतो हे सांगायला मला अभिमान वाटतो. कारण आधी देश आणि मग आम्ही असं मानणाऱ्यापैकी मी आहे. या देशातल्या प्रत्येक सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याच्या त्याला न्याय न्याय मिळाला पाहिजे, त्याला सन्मान मिळाला पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि लोक कारण लोकशाहीवर प्रेम करणाऱ्या कुठल्याही माणसाला अभिमान वाटेल अशा पद्धतीने निवडून येणारा माणूस मी आहे. गेली सतरा वर्ष वेगवेगळी निवडणुका लढवतो, परंतु लोकवर्गणीतून निवडणूक लढवतो आणि आजही सतरा वर्षानंतर सुद्धा माझ्या निवडणुकीच्या खर्चासाठी लोक माझ्या मला पैसे देतात, हेच माझं सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार. कारण ज्यावेळी पहिल्यांदा तुम्ही मला आमदार केलं, मला तो दिवस आठवतो, सोळा ऑक्टोबर दोन हजार चार ज्या दिवशी जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानामध्ये ज्यावेळी आपल्या विजयी मिरवणुकीचा समारोप होत होता, त्याच वेळी मी तुम्हाला एक वचन दिलेलं होतं, मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून मी सांगितलेलं होतं तुम्हाला की ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी हा हात स्वच्छ होता आणि ज्या दिवशी डोळे मिटणार आहे त्या दिवशी सुद्धा हा हात स्वच्छच असणार आहे. आणि हे वचन गेले पंधरा सोळा वर्ष मी पाळलेलं आहे, कटाक्षाने पाळलेलं आहे. आणि म्हणून आजही इतक्या वर्षानंतर सुद्धा लोकांना माझ्या निवडणुकीसाठी वर्गणी द्यावीशी वाटते, हे हेच माझं सर्टिफिकेट. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर आज माझ्या गावामध्ये बोलत असताना माझा ओर अभिमानानं भरून येतो, कारण मी एका शिरोळमधल्या एका अतिशय सामान्य कुटुंबातला जन्मलेला हा राजू आज देशातल्या दोनशे नऊ शेतकऱ्यांच्या संघटनांना एकत्रित करून देशाच्या पंतप्रधानांच्या मनामध्ये भीती निर्माण करणारा हाच तुमचा राजू आहे हे सांगायला मला अभिमान वाटतो.
आणि म्हणूनच आज दिल्लीहून आदेश सुटलेला आहे की काहीही करा, कसंही करा, पण हे बेणं पुन्हा दिल्लीला येता कामा नये अशा प्रकारचा आदेश सुटलेला आहे. उमेदवार कोण आहे याच्याकडे बघू नका, उमेदवाराकडे बघू नका, आणखीन कोणाकडे बघू नका, पक्ष बघू नका, काय वाटेल ते जा, कुठल्याही थरावर जा, त्याची जात काढा, धर्म काढा, आणखीन काही काढा, कारण दुसरं काय काढताच येत नाही. आणि म्हणून पण याला वर सोडायचं नाही, कारण मी नरेंद्र मोदी सगळ्या प्रश्नावर अगदी पोपटासारखं बोलतात, पण एकाच प्रश्नावर निरुत्तर होतात आणि तो प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न. आणि त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या नरेंद्र मोदींना निरुत्तर करण्याचं काम या तुमच्या राजूने केलेलं आहे, हे सांगायला मला अभिमान वाटतो. आणि म्हणूनच आज मी तुमच्या सगळ्यांच्या प्रेमातून, मी तुमच्या सगळ्यांच्या पाठबळातून एवढ्या सगळ्या शक्तीला अंगावर घेतलेला आहे. भावांनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे. मला अनेकांनी सल्ला दिलेला होता की तुम्ही यांचा पंगा घ्यायला लागलाय, पण लक्षात ठेवा, तो ही तुमची कदाचित आत्महत्या ठरू शकते, हा कदाचित आत्मघात ठरू शकतो. मी त्यांना सांगितलं की माझी अवस्था ही पतंगासारखी आहे. पतंग ज्यावेळी दिव्यावर झडप घेत असतो त्यावेळी त्याला एवढंच माहीत असतंय, एक तर दिवा विझल नाहीतर पतंगाचे पंख होरपळून जातील, याच्यापेक्षा दुसरं काही होऊ शकत नाही. आणि म्हणून मी ठरवलेलं होतं की मी ज्या शेतकऱ्यांनी मला इथं दिल्लीला पाठवलं, ज्या शेतकऱ्यांनी माझ्यासाठी पैसा पैसा गोळा केला, त्या शेतकऱ्यांचा जर विश्वासघात होत असेल, त्या शेतकऱ्यांची जर फसवणूक होत असेल, त्यांचा सातबारा कोरा करण्याच्या ऐवजी भूमी अधिग्रहणाचं जाचक विधेयक मंजूर करून जर त्यांचा सातबाराच हिसकावून घेण्याचं कारस्थान या दिल्लीमध्ये होत असेल तर एक वेळ प्रसंगी माझा बळी गेला तरी बेहतर, पण मी मागं हटणार नाही, ही भूमिका घेऊन मी याच्यामध्ये उतरलो. आणि म्हणून अनेकांनी मला भीती घातली, अनेकांनी मला त्रास देण्याचा प्रयत्न केला. अगदी आजही या क्षणाला सुद्धा होतोय, माझ्या नावाचा दुसरा माणूस अगदी मुंबईतनं पकडून पोलीस बंदोबस्तात माझ्या विरोधामध्ये अर्ज भरला, पोलीस बंदोबस्तात अर्ज भरला. मागच्या निवड निवडणुकीत मला जे चिन्ह मिळालं होतं तेच चिन्ह त्याला जाणीवपूर्वक दिलं गेलं. मतपत्रिकेवर माझ्या शेजारीच त्याचं नाव घातलं गेलं. आणि आज त्यात अगदी सगळे जसे पोस्टर मी काढतो, आपल्या आपली स्वाभिमानी शेतकरी संघटना काढते, हुबेहूब तशीच पोस्टर, तसंच चित्र काढायचं, त्याच्यावर शिट्टी छापायचं आणि राजू शेट्टीला मत द्या म्हणून गावोगावी वाटायचं चालू आहे. अगदी परवाने नसणाऱ्या गाड्या फिरतायत आणि तक्रार केली तर त्यांच्यावर कारवाई होत नाही. आणि माझ्या सभेला मात्र किती लोक आले, कसं लोक आले याची चौकशी होते. एवढंच नव्हे तर लोक मला वर्गणी देतात, त्या वर्गणीचा हिशेब अठ्ठेचाळीस तासाच्या आत द्या, नाही तर तुमच्यावर गुन्हा दाखल करो अशी तंबी दिली जाते. मी मला एवढ्याला सगळ्यांना एक सांगायचं आहे की असे अनेक संकट मी पचवलेले आहेत, असे अनेक आव्हानं मी पचवलेले आहेत. अजून चार दिवस तुमच्या काय गमजा करायचे ते करून घ्या, पाचव्या दिवशी तुमच्या उरावर मीच आहे हे मी सांगतो. कितीही तुम्ही सत्तेचा गैरवापर करा, कितीही दमनशाही करा, कितीही दडपशाही करा, कितीही काही करा, पण लक्षात ठेवा, ज्यावेळी एखादा बॉल जेवढा तुम्ही दाबाल तेवढ्याच दुप्पट वेगानं तो उसळी मारून वर येत असतो. आणि इथं तर मी टोलवाला बॅट हातात घेऊन उभा आहे, त्यामुळे ते टोलवल्याशिवाय सोडणार नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या या सगळ्या मित्रपक्षांना बरोबर घेऊन मी ही निवडणूक लढवतोय. काही लोकांना चिंता वाटायला लागलेली आहे की शेतकऱ्यांचं पुढे कसं व्हायचं, कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून बसले कसं व्हायचं. मी तुम्हाला सांगतो की गेल्या महिन्यामध्ये मला माहिती होतं की सगळी मंडळी माझ्यावर आहेत तर असणार आहेत, तरी सुद्धा ज्यावेळी एफ आर पीचा मुद्दा निर्माण झाला त्यावेळी कसलाही विचार न करता पहिल्यांदा म्हटलं शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे आणि मग काय असेल ते निवडणुकीचा विषय, आणि पैसे वसूल करून घेऊन मगच आम्ही निवडणुकीमध्ये उतरलो. आणि आजही सांगतो, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण होईल त्या त्यावेळी रस्त्यावर उतरवणारा हाच माणूस पहिल्यांदा असणार आहे, हेही तुम्हाला मी ठामपणानं सांगतो. त्यासाठी मी आज ही लोक लोकसभेची निवडणूक लढवतोय तो तुमचा आवाज दिल्लीमध्ये बुलंद करण्यासाठी लढवतोय. हे हे काय माझं जगण्याचं साधन नाही, हे काय गरिबी हटवण्यासाठी मी हे लढवत नाही. तर आज बांधावर बसून शेतकरी ज्या भावना व्यक्त करतो त्या भावना जशाच्या तशा देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये नेऊन मा मांडण्यासाठी, त्याच्या वेदना, त्याच्या व्यथा, त्याचे प्रश्न मांडण्यासाठी म्हणून मी ही निवडणूक लढवतोय आणि तुम्ही सगळे पाठीशी आहात म्हणून मी ही निवडणूक लढवतोय. म्हणून जाता जाता माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, गेली पंधरा वर्ष तुम्ही मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, गेली पंधरा वर्ष तुम्ही मला कसलीही तुशीस लागून दिली नाही आणि मी जेव्हा जेव्हा तुम्हाला रस्त्यावर यायला हाक दिली त्यावेळी त्या त्यावेळी हजाराच्या नव्हे लाखाच्या संख्येनं तुम्ही रस्त्यावर आला. जेव्हा जेव्हा तुम्ही तुम्हाला मी निवडणुकीच्या रणांगणामध्ये बोलवलं त्यावेळी सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येनं आला. जेव्हा जे जे काही करायचं करायला सांगितलं ते ते तुम्ही केलं. पण मी तुम्हाला खात्री देतो त्यातल्या कुठल्याही गोष्टीचा मी कधी गैरवापर केला नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी केलेला नाही. आणि इथून पुढे सुद्धा शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब आणि यांचे प्रश्न आणि प्रश्न याच्या पलीकडं माझं कसलंही उद्दिष्ट असणार नाही. कारण म्हणून माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की ही निवडणूक माझी नसून तुमची आहे, तुमची स्वतःची आहे. त्यांनी कितीही गमजा केल्या तरी घराघरामध्ये ही माझी बॅट पोचवा, माणसा माणसापर्यंत ही माझी बॅट पोचवा. आणि हे मग कितीही उमेदवार उभा करून देत, कितीही भानगडी करून देत, पण मनात लोकांच्या बॅट पक्की बसली तर आपल्याला भीती बाळगायचं काही कारण नाही. आज या तालुक्यात असं झालं, त्या तालुक्यात असं झालं, अमक्या तालुक्यात असं झालं, अशा प्रकारच्या वल्गना केल्या जातात. पण मी तुम्हाला सांगतो कुठल्याही तालुक्यात काही झालेलं नाही. मी एवढंच सांगतो, मागच्या दोन निवडणुकीचा मताधिक्याचा उच्चांक या निवडणुकीमध्ये मोडल्याशिवाय मी राहणार नाही. पण तरी सुद्धा आपण बेसावध राहून चालणार नाही. आणि कारण एका बाजूला काही कारण नसताना वंचित आघाडी आघाडीसाठी काही मंडळी जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत. काही ठिकाणी हा जो बोगस राजू शेट्टी आहे त्याच्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत. कारण यांना माहिती आहे की आता आपल्याला मत मिळत नाही तर जे राहिलेली मतं आहेत ती अशी विखरून कशी जातील, बाद कशी होतील यासाठी प्रयत्न होतोय. तेव्हा या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला सावधगिरीनं पुढं जायचं आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की आज या विशाल सभेनं तुम्ही निकाल तर घेतलेला आहेच, ही सगळी मंडळी मनापासून काम करतायत याबद्दल यांनाही मी धन्यवाद देतो. आणि जाता जाता एक निमंत्रण देतो, उद्या उद्या नाही परवा दिवशी एकवीस तारखेला सकाळ दुपारी एक वाजता घोरपडे नाट्यगृहामध्ये ज्याला ज्याला शक्य असेल त्यानं स्वतःच्या वाहनानं स्वतःच्या खर्चानं त्या ठिकाणी घोरपडे नाट्यगृह ते बालाजी चौकी जे पदयात्रा आयोजित केली आहे त्या पदयात्रेमध्ये सामील व्हावं. आणि मग इचलकरंजी बिघडले का इचलकरंजी याच्या दुप्पट साथ देत आहे हे तुम्ही बघायला तुम्ही स्वतःच या तिथं.
एवढे विनंती करतो आणि या संपूर्ण निवडणुकीच्या प्रचाराचा सांगता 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 सभेचा कार्यक्रम घोरपडे नाट्यगृह ते बालाजी चौक पदा पदयात्रेनंतर त्या ठिकाणी सभा घेऊन करायचा आहे. या सभेला न चुकता या आणि बॅट लक्षात ठेवा, नशीब नेहमी लढणाऱ्या माणसाबरोबर असतं. आता मी लढतोय, कसल्याही परिणामाची चिंता न करता लढतोय आणि म्हणून आज नशीब माझ्यावर आहे, लक्षात ठेवा. आज मी मला वृत्तपत्रामध्ये जाहिरात द्यायला पैसे नाहीत, बाकीच्या गोष्टी करायला पैसे नाहीत, पण बघा एका बाजूला निवडणुका जाहीर झाल्या आणि दुसऱ्या बाजूला क्रिकेट मंडळानं I P एलच्या मॅचेस जाहीर करून टाकल्या. दररोज टीव्हीवर कुठली तरी एक क्रिकेटची मॅच असते, कुणीतरी एकटा रोहित शर्मा येतो, धोनी येतो, कोहली येतो आणि चौकार मारतो, षटकार मारतो, शतक मारतो, अर्धशतक मारतोय आणि बॅट वर करून माझा प्रचार करतोय. अगदी फुकटात, फुकट में चकोट काय गे. तर आता मला एक सांगा की धोनीला माझ्या हातात बॅट घेऊन प्रचार करायला लावला असतं तर खर्च किती आला असता आणि ते निवडणुकीच्या खर्चात बसलं असतं का? पण कधी विराट कोहली, कधी महेंद्रसिंग धोनी, कधी रोहित शर्मा, ही सगळी मंडळी आज प्रचार करायला लागल्यात. तुम्ही काय करायचं नाही, त्याने बॅट वर केली की ही आपल्या राजू शेट्टीची बॅट आहे एवढं म्हटलं की माझा प्रचार झाला. अशा पद्धतीनं प्रचार चालू आहे. बंधूंनो, मला सांगायला अभिमान वाटतोय की आमच्या शेतकरी चळवळीतील माझा एक सहकारी आज याच्यामध्ये कला क्षेत्रामध्ये सुद्धा जे प्रकाश राज, ज्याला सिंगम मधले जयकाल चिगरे थोड्या वेळात आता येणार आहेत मिरजेमध्ये, आले काय येत आहेत, त्यांचंही भाषण ऐका. या हा माणूस बेंगलोरमध्ये निवडणूक लढवतोय, काल मतदान झालं, तो निवडून येणारच आहे, माझ्याबरोबर सभागृहात असणारच आहे पुढच्या वेळी तो. आणि काल निवडणूक झाल्या झाल्या रात्रभर प्रवास करून आज सकाळपासून माझ्यासाठी इचलकरंजीत सभा घेतली, आता मिरजेत घेतली, आता इथं घेऊन आष्टा आणि इस्लामपूरला सुद्धा माझ्यासाठी प्रचार करायला आलेला आहे. अशी माणसं, योगेंद्र यादव आले, अनेक जण आले. हे केवळ ही चळवळ वाढावी म्हणून, ही चळवळ टिकावी म्हणून प्रयत्न करतायत. माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे, नेते अनेक मिळतील, कार्यकर्ते अनेक मिळतील, पण ही जग शेतकऱ्यांची एकजूट झालेली आहे, ही एकजूट टिकवायची का नाही टिकवायची, ही चळवळ शिल्लक ठेवायची का नाही ठेवायची, याचा निर्णय अखेर तुम्हाला करायचा आहे. जर मी योग्य मार्गाने जातोय असं वाटत असेल तर मला मत द्या, मी भरकटलोय असे वाटत असेल तर मला मत नाही दिलं तरी चालेल, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो.